गाईज, माझ्या पोटात जागा नाहीत, पण एक घास आपण ट्राय करू.
मला बद्दल.
काय मला काय जागाच नाही माझ्या पोटात तर. एक नंबर आहे.
ए बाई, बस झाला मग, हे बघ. असं एक मी. अरे माझा लय पोट भरलं. ए बाबा, नाही नाही, लय पोट भरला माझा.
माझ्या तर पोटात जागाच नाही.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या Pranav Gaikwad Vlogsला.
हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सगळे? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आणि आम्ही चाललो आता कल्याणला. कल्याणला म्हणजे इथनं चाललो पहिले वांगणीला बाईकवरती.
दादाचा मोबाईल, माझा मोबाईल बनवायचा, त्याच्यामुळे जायचंय, त्याच्यामुळे याला घ्यायला आलोय.
हां, आणि यांचा भाव आला तर खोपोलीवरून ITIचा फॉर्म भरला आला ते कर्जतला. आता ते चाललेत घरी.
ITI मध्ये उद्या ऍडमिशन आहे आमचा लगेच.
हे बघा ही रसिका आमची. बेबो हाय कर, हाय कर, हाय हाय. बेबो एडी झाली आमची आज. हे बघा, ह्यो आमचा भाऊ. हा चालेल, ठीक आहे, चला मग भेटतो तुम्हाला पुढे. आपला भाऊ चाललाय हे बघा,
चला येतो मी, नंतर येतो, तुम्हाला भेटतो उद्या भेटूया.
उद्या भेटू.
कागदपत्र घेऊन ब्रेक के बाद तो चालला आता खोपोलीला ट्रेन आणि आम्ही जाऊ आता वांगणीला बाईक घेऊन.
ब्रेक के बाद. आता प्रॉपर्टी बनवायची, प्रॉपर्टी.
आपली नीट आहे का?
हा काय नाही, शिवी दिली त्यांनी काहीतरी, ते आपण सांगूयात आता ब्लॉग मध्ये नाही बोलू शकत.
काय म्हणतो? हो यार, ठीक आहे, वाटतं.
हा हे बघा आमच्या वहिनी. आता इथनं कसं काय जायचं मग आपण वांगणीवर ना?
काय
ट्रेनने जायचं, आपली फोर व्हीलर तर पुढे गेलेली आहे.
आता आपण इथून जाऊया घरी, मस्तपैकी जेवण करून मस्तपैकी आपली बाईक घेऊन जायची.
हा हा
आणि त्याच्यानंतर मग पुढं जाताना मग भावाला भेटायचा, मग आपण गाडी घेऊन जायची, त्याला बाईक द्यायची, तोपर्यंत आपला काम होऊन जाईल कल्याणला.
हा हा मग फोर व्हीलर घेऊन कल्याणला जायचं.
ओके,
ठीक आहे, चला बघू मॅकडीचे दर्शन होतील आज, होतील का?
होतील नाही, व्हायलाच पाहिजे आज फुल बजेट.
आता बजेट आहे. ठीक आहे, चला भेटतो पुढं. सो गाईज, आता झालो आम्ही तर आता जेवतो आणि बाईक न्यायची का ट्रेनने जायचं का समजत नाही. ट्रेनने जाऊन मग तिकडं भाऊ आहे, तिथनं गाडीमध्ये घेऊन जाऊ. भाऊ सामान आणायला गेलाय, बघू आता काय विषय होतो. जेवतो आम्ही आता, निघू 5-10 मिनिटं. जेवलो का लगेच निघायचं. 3 तर वाजले आता. काही जेवलो आत्ताच आणि फुल तिकडे जेवण आता. डोळ्यातनं पाणी आलं अक्षरशः. त्या ट्रेन आहे आम्हाला कितीची माहिती आहे का? 3:45ची ट्रेन आहे, ती आपल्या भिवपुरीवर नाही 3:36ला. आता आम्ही चाललोय, आमची ट्रेन भाऊ बोलतो ट्रेन लेट आहे, पण ट्रेन लेट नाही. आता बघू ट्रेन भेटते का नाही. ट्रेन शेलूला आहे आणि आम्ही चाललोय मजा घेत घेत. चला आता फटाफट जायचं, चला चला.
भेटू 3 नंबर.
त्यात पाय पण दुखतात त्याच्यात, काहीच मारल्यात तर. चला फटाफट गाईज, आम्ही धावत धावत चाललोय.
चल गावात चल भेटल, चल. नाही आले अजून. भेटल भेटल. आलो एवढा ताईच दुखत तरी पण एवढा जोरात धावत आलोय. नाही आली, येईल. चल गावात. पाय दुखायला लागलं माझं. एवढा धावत आलो पण ट्रेन काय भेटली नाही. ट्रेन भेटली नाही म्हणजे अजून आलीच नाही.
भेटेल भेटेल, आता येईल गाडी.
दम लागला दम. एवढा धावत आलो तर. छत्री बघा कशी आमची सूट होते का नाही.
आता ट्रेनला चाललोय, तिकडे गेल्यावर पुढे गेल्यानंतर मस्त इकडे कारमध्ये जाऊ आपण.
बघा स्नॅप बघतोय तो झूम करून करून. आम्ही उतरलोय आणि ट्रेन तर काही लेटच आली, 15-20 मिनिटं. हे बघा
मी सांगितलं होतं तुला 15-20 मिनिटं लेट होईल, पण तुला ऐकलं ना माझं.
आता इंडिकेटर मध्ये दाखवला तेच ना, आता काय करू शकतो.
संशी.
हे बघा इकडं पाणी फुल भरलाय.
उल्हास नदी, उल्हास नदी,
दरवेळी फुल म्हणजे असा काय बोलतात त्याला, उडी मारायला तुम्ही एवढा असतो, मग यावेळी नाही ना तेवढा. हे बघा
घाण पाणी आहे, हे लक्षात ठेवा.
घाण पाणी नाही तर येऊन माराल उडी, ते तर माहितीच आहे सगळ्यांना.
चला आता आपण गाडी पकडू ना, आपल्या गाडीकडे जाऊया 3 नंबरला.
3 नंबरला आपली गाडी आहे. इथनं जाऊ रिक्षानी आणि तिथं गेल्यावरती गाडीत बसून जाऊ कल्याणला. काहीच उतरलो आत्ताच गाडीतून, गाडीतून बोलतोय रिक्षातून, आता बसू गाडीत.
तो रिक्षावाला आम्हाला बोलतो का त्यांनी मध्ये एक माणसाने रिक्षा खाली कार लावली होती. तर मी त्याला विचारलं का अंकल ये ऐसी क्यों लगाते गाड़ी, आगे इतनी जगह है तो लगाओ. ये तो बोलतो का ये येड़े चाले बोलते वांगनी में नहीं होते, ये बोलते इधर ही होएंगे, बोलते उल्हासनगर में जो होएंगे. बोला हाँ क्या, बोला खेड़े गांव में होएंगे तो बोला पक्के कुत्ते के जैसा मारेंगे बोले.
हे बघा गाडी आपली. हे बघा कोण कोण आलाय, तनुष पण आहे काय. काय बोलता शेठ, बरेच का?
काय बाबा शेठ बरेच ना तुम्ही?
हा बसा बसा. छत्र्या बित्र्या भरले तिथं.
पाटी टाक नाही.
पाटी पाटी बघा सामान घेतलेलं आहे शेटने.
पाठीमाग काय काय नाही टाक.
मागं टीव्ही आहे का?
नाही
नाही टीव्ही, ठीक आहे.
नाही ना
गाईज आता आम्ही बाली चेंज केली, माझी बाली आपल्या भावाला दिली आणि
रडलं मग कोण सांभाळायला त्याला?
थोड्या दिवसासाठी फक्त का परत देणार आम्ही.
त्याची. हा तेच टाक आता चल.
जरा जरा शेटची
या काय शूटिंग करायची होती?
काय नाही आता ब्लॉग मध्ये कंटेंट नको आपल्याला,
मग पाहिजेत ना कंटेंट पाहिजे.
आम्ही नुसतंच हे दाखवत नाही ना, आम्ही इथं आलो आता नंतर तिथं आलो. कंटिन्यू थोडंसं ब्लॉग दाखवलं का तुम्हाला पण जरा मजा येईल ना.
मजा येईल. बरोबर आहे.
असं आहे का? ट्रॅफिक दाखव ना मग आपले.
ते काय ट्रॅफिक आहे ना फुल, कल्याण is traffic.
कल्याण नाही, हे कोलशीवाडा, Kolshiwadi, आनंद शिंदेचं घर.
Kolsewadi Anand शिंदेच्या घरी. चल जायचं का?
काढायला घेतले त्यांनी,
नाही, त्यांचा आहे बोलतो तो.
प्युअरच ना ब्रँडेड.
अजय गायकवाड लाईव्ह प्रस्तुत रायगडचा टायगर. हो, नाच नाच नाच. असं करते का? गाणे मामा. सोनियाचा हार ग. रायगडचा टायगर या. डंगडाक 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 डंग.
गाईज, आता उतरलोय आम्ही गाडीतून. गाडी ती बघा तिकडे लावले आणि आम्ही तिघं चाललोय चालत. तनुष आणि भाऊ गाडीमध्येच आहे.
हा, इथे ह्याच्यामध्ये पण फोटो दिले तो बघ, वन प्लस गॅलरी ती बघ समोर, समोर तिथं बघ, समोर, हा समोर वन प्लस आहे.
कुठे आहे लिहिलाय रे? हा, दिसला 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 दिसला. मामा तुझी मजा घेतोय हो.
दाढी मुज वाढले त्याचे, दाढी मुज वाढले ना, बघ ना.
असला दिसतोय बघ ना तो, अफजल खान वाटतोय.
मोठा माणूस आणि मोटो मोटो.
आलोय आम्ही.
आणि आता वाढवायची फुल तर वाढ.
मामा.
काय अंकल, कुठं?
चलो. अंकल बघतोय.
ये त्यांना येऊ द्या.
नाही, ते नाही येणार आहेत, गाडीत बसणार ते.
ये नको, गाडीवर लावतो ना.
शेट आहेत ना.
गाडी कुठं लावायची? मागं वांदे होते.
हा ना, इथं कुठं गाडी लावते? कसं आहे बघ हे, पिके. थांबा रे, थांब जायला पण येतो उर्वत. कुठे आहे रे? एवढी ही वन प्लसची गॅलरी. हा, इन्कम टॅक्स ऑफिस बरोबर.
ऊपर जाने के लिए
मोबाइल का ना पर्सनल होटल के पीछे से.
बर्तन वाला.
उस साइड से क्या?
त्या साईडने, बर्तन वाल्याची साईड.
बर्तन नाही, प्रशांत हॉटेल.
प्रसन्न हॉटेल मला बर्तन
आयला आहे मामा, ह्यो काय ऐकतो नक्की? मी प्रशांत बरोबर ऐकला, तुम्ही बर्तन बिर्तन काय?
करतो बरोबर.
कुठे आहे प्रशांत हॉटेल?
वय झालंय ना दाढी बिडी वाढली एवढी.
झाला आता तुमचा तुमच्या माग.
थोडा फिरणं भाग आहे.
तुझी केस पिकली बाबा.
बघा तिथं बाबा, प्लस
हा, वन प्लस. चलो, 200 में एक मोबाईल.
एका झलक, आपल्या बबलू भाईची झलक इधर आहे.
आम्ही रस्ता चुकलोय तरी पण आम्ही आलोय भावाचा वन प्लस बनवायला.
देखो वन प्लस.
बनवायला म्हणजे
आणि ह्यो प्रणव, ह्यो बोलतो
कंपनी बंद झाली.
प्रणव कंपनी पण झाली परत कल्याणमध्ये नाही बाबा.
छोट्या आता, छोट्या आता बोलतो.
आता मावशीने बरोबर शोध लावला.
नाहीच, आपला जो भाऊ आहे ना, गाडी चालू होता तो प्लसची कंपनीच बंद झाली.
हा, मला मी बोललो, ह्यो इथं काय करतो मग? सेम वांगीचं आहे ना ते.
कंपनी बंद झाली बोलतो. मग वन प्लसचे फोन येतच कुठून?
JBL वर
काय बोलत ना बाबा. चप्पल काढायची. क्रॉक्स, सगळी क्रॉक्स वाली आहेत रे.
हे बघ. हा, 5252. ओके, कर कनेक्ट. तू कशाला करतो?
काय करायचं बोलली तू?
झालं का?
केलं.
अरे.
त्याच्यात जाणार.
इथनच कर, चल.
हे बघ आलं.
तो तो तो.
हे बघ, इथं नाव टाकायचं, फोन नंबर आणि काय?
Mobile number.
काय?
Phone number, mobile number एकच ना मामा.
पैसे जमा केलेत मी, खर्चाला की
गाईज.
मी काय बोललो बाबा, ओरिजिनल भेटला तर म्हणजे कसं जरा बरं वाटतं ना आपल्याला पण.
हा पण ओरिजिनल.
पॅकिंग बिकिंग जरा प्रॉपर भेटते ना.
गाईज, दोन वॉल्यूमचे बटन लावायचे किती पैसे बोलले माहिती आहे का?
आणि त्यांच्याकडे कसं भीतीची नाही, काय झालं तर तेच करून देतात ना कधी कधी.
13,000 रुपये. 13,000 कोण घालवेल त्या बटनांच्या पाहिजे? एक अँड्रॉइड एक 13,000त चांगला. काय बोला आम्ही आता इथं उल्हासनगरच्या आईला फोन घेतोय. हे बघा, चया चया.
दोनों लेटेस्ट है, दोनों मस्त मॉडल है.
ए थांबा रे.
मोबाईल घ्यायला लावला आजीला.
मोबाईल ट्रान्सपरंट वाला कुठे गेला तो?
तो
मैं क्या बोल रहे हैं, कुठला घेतो तुम्ही? कॅमेरा घेतो, कुठला घेतो?
कॅमेऱ्याची कॅमेऱ्याची काय गरज आहे आईला?
कैमरा में इसमें भी है. इसमें डबल सिम, मेमोरी कार्ड सब लगेगा, MP3, video, Bluetooth सब है, रिकॉर्डिंग भी है. खाली कैमरा नहीं, इसमें कैमरा भी, कैमरा वाला भी है. ये ना ये
काही घेतला आम्ही फोन पण घेतला आहे. आलो नाश्ता करायला.
नहीं नहीं, मेरे को नहीं चाहिए.
हे फिक्स आहे आमचा. इकडे आलो ना का तरी इथं फिक्स आहे. हे बघा, हे भाऊ टीव्ही घेऊन आलाय आणि इकडं आम्ही आलोय नाश्ता करायला.
सँडविच तो देशी नाही, दोन.
एक तुला काय पाहिजे? आमचा नाश्ता करून झालेला आहे, मजबूत खाल्ला सगळ्यांनी. आणि आपला आशिष भाऊ काही खात नाही ना अंडा, मग आता तो इथं डोसा घेतोय. आणि आमचा मामा आहे, मामा आहे कर. आणि हा मामाचा पोरगा आहे आणि आमचा दुसरा मामा आहे. आता माहितीच आहे तुम्हाला. चला आता जातो कुठेतरी जाणार आहे आम्ही. तर काही आता आम्ही आलोय मावशीच्या इथं 5 नंबर गायकवाड पाड्याला. थोडंसं काम आहे तिथे, 10-15 मिनिटं थांबणार आहे, जास्त वेळ नाही थांबणार.
मला कडा हे बंद कर.
बघू मग निघू लवकर.
अरे बंद कर.
काय झालं सा?
आलोय मावशीच्या इथं.
ए ताई, तुझ्या पोटाला काय होतो?
का का
काय आहे ते डाळ पकवान.
अरे मटर पाव आहे, खाऊन बघ किती भारी आहे.
नाही नाही.
का
बॅक्टेरिया.
ती बघा, ही आमची मावशी आहे.
ती माझ्या ब्लॉगला होती पलाची आठवण. मावशी पळाली आहे का ना?
चालू आहे.
ते नाही खायचं. भाजी तू घे.
गाईज, माझ्या पोटात जागा नाहीत, पण एक घास आपण ट्राय करू.
मला बद्दल.
काय मला काय जागाच नाही माझ्या पोटात तर.
तुम्हाला चहा लागतो प्यायला. खा रे.
एक नंबर आहे.
ए बाई, बघ त्याला मग हे बघ. का करतो एक मी. अरे मला लय पोट भरलाय.
ए, खा रे.
ये बाबा, नाही नाही, लय पोट भरलाय माझा.
ए बाबा रे, काय करतो?
माझ्या तर पोटात जागाच नाही.
मग काय झालं तुझ्या फोन?
अरे बटन टाकायची होती फक्त. ते एक बटन तो.
13,000 13,000ची बट नाहीत किती?
हॅलो, हा घेतले आणि दिले बी. घेतले बी आणि दिले बी. एक कपडे दे का मावशी जरा सॉफ्ट.
सॉक्स.
सॉफ्ट.
माताजी, माताजी.
हे मामा, चहा कसा आहे?
चहा कसा आहे?
मामा.
मामा, मामा बोल ना.
थोडा गोड झालाय जास्त.
हिनी केलाय ना म्हणून.
हा, चलताय.
आर्यानेच केलेला चहा.
तिला येतो का?
हा, मग येतो.
ते आता कळलं किती येतो.
समजलं तर आता आता फुल इन्सल्ट डायरेक्ट.
समजेल समजेल.
नाही नाही, मस्त बनवलाय.
हात खाली घे.
मस्त केलाय ऐका.
एकदम सुंदर चहा बनवलाय.
हो, thank you, thank you.
हो.
झालं असेल आता जेवायला चांगलंय. यो बोलला म्हणून, नाही तर मी
चला काही आता आम्ही निघतो, घरी जातो डायरेक्ट.
हा, जा जा.
जेवायला
काय बोल, परत बोल.
दुपारीच जेवलो
जा जा.
कुठे जाऊ?
मी. जायचं इथं विचार त्याला, येतो का रे बाबा?
घरी, तुमच्या घरी.
भाई.
चला.
कधी येत?
भाई ना.
बोल, काय नाव तुझं?
हा साहेब.
साहेब.
साहेब नाही का?
तो पाठवता.
असंच चालणार ना.
चला, bye bye.
Bye bye.
Bye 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 bye
Bye bye. ही आमची मावशी.
चला या मग, phone करतो.
bye bye bye.
bye bye बोला. हा, चला. काही सगळी कामं झालेली आहेत. कामं म्हणजे असं एकदम डेंजरवाली कामं होती आम्हाला.
लाखात एक असा यो दिवस विसरणार नाही.
लाखाच विसरणार नाही आम्ही चौघ पण. का मामा?
Danger danger.
चड्डीवरती आणलंय त्याला. Dressing change.
आता आम्ही पलीकडे चाललोय जरा मेडिकल मध्ये, जरा नाश्ता पाणी करून मग घरी जरा झोपणार.
नाश्ता पाणी मेडी.
नाश्ता पाणी म्हणजे ओरेंज बिरेंज आपलं प्यायचंय. एनर्जी खूप डाऊन झालेली आहे आमची सगळ्यांची.
जरा डोकं करतोय, डोका थोडासा चक्कर करतोय.
आणि मामाला झाले गॅस. ते आता त्याची गॅसच काढून टाकतो आम्ही, तुम्ही बघा पुढं.
त्याला जिरा सोडा पाचतो आता. गाईज, आता आम्ही आलोय मेडिकलला.
पटकन घ्यायचा, पटकन घ्यायचा गाई.
पटकन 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 पटकन. पाय आहेत ना एवढे डेंजर दुखायला लागले ना बसून बसून अख्खा दिवस गाडीत, अख्खा दिवस. उमा, मला
दोन ओरेंज दे दादा.
दोन RS. मा काय बोलतो?
I bro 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 apple apple apple.
Apple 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 मागताय बा.
मेंगावाले नाही मागताय पराग.
ओय,
ऍपल.
जिरा सोडा ना.
सो काय झालं आता वांगणीला पोचलोय, गाडी इकडे लावली. हो, लॉक पण केली.
दरवाजा चालू आहे ना.
अरे लॉक केली, मग कसा काय झाला? आलोय वांगणीला, पोचलो, गाडी उडी लावली, थकलोय आता. चाललो आम्ही आता घरी. घराचा काम चाललंय बोलतोय.
पन्नी दे त्याला चावी ना.
अरे हा, तुला कशाला पिशवी पाहिजे आता?
सकाळी येण्यापेक्षा मग आताच घे ना बावलेट.
हो घे.
येड्या, अरे कट कर, कट कर.
घे इकडे इकडे दादा इकडे.
मला बघू एक कॉल जरा.
7989.
खोल खोल.
अरे गाडी मागले रे लय.
दे तुम्ही.
अरे याला एक चेपत नाही.
अरे बॉक्स बिक्स टाकला होता हे लागेल ना.
नाही नाही, तो आत्ता बॉक्स आला असेल. हा जिरा सोडा नाही अद्दू तेच राहिला आता. तर चला मग.
अशा प्रकारे आता उद्या बघू द्या मला ते.
हा बोला.
अशा प्रकारे आता उद्या टीव्ही बघू आम्ही, त्याच्या डिस्प्ले लागले का नसेल लागला असेल तर मग ब्लॉगरचे दात पाडू दोन, आणि नसेल लागला तर मग ब्लॉगरचे पाठ शाबासकी देऊ. तर अशा प्रकारे
हा मग आपण विषय काय <clears throat> विषय आपला झालेला होता. मग तो प्रकार राहू दे का गाडी येणार नाही, कारण का इथं रस्त्याचं काम चाललंय इकडं पुढं, इथला झालाय. गाडी आपली इथनं अशी आतमध्ये जाते. तर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मला कसं टाकू?
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.